Good morning all of you. आज आपण त्रिकोणमिती सिक्स पॉईंट टूमधील क्वेश्चन वन बघतोय मराठी माध्यमाचा. एक व्यक्ती चर्चपासून मीट ऐंशी मीटर अंतरावर उभी आहे. त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे पाहिले असता पंचेचाळीस अंश मापाचा उन्नत कोन होतो, तर चर्चची उंची काढा. ही जी उदाहरणं आहेत, <clears throat> या उदाहरणांसाठी पहिलं आपण एक दोन कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. बेसिक कन्सेप्ट असा आहे की समजा ही व्यक्ती आहे आणि ही व्यक्ती अशी, हा डोळा आहे, ती इकडे बघते, याला म्हणतात क्षितिज समांतर पातळी. क्षितिज समांतर पातळी. आता आपण याला सांगितलं, हा असं बघतोय, याला सांगितलं हे बघ वर काय त्या छताकडे, तर असं वर बघायला गेला तर तो हीच पातळी अशी घेईल. ही दृष्टी पातळी, दृष्टिक्षेप, दृष्टी त्याची अशी वळली आणि यामध्ये त्यांनी वरच्या बाजूस काय केलं, अँगल केलेला आहे. वरच्या बाजूला अँगल केला म्हणून या अँगलला उन्नत कोन म्हणतात. बस. आता समजा तीच व्यक्ती समजा इकडे आहे, हा त्याचा डोळा आहे, ही क्षितिज समांतर पातळी झाली, तो असा बघतोय इकडे, त्याला सांगितलं अरे बघ जमिनीवर काय दिसते, खाली बघ उंदीर दिसतो, तर तो ही जी आहे तर ही अशी वळवेल, या बाजूला वळवेल, म्हणजे त्याची क्षितिज समांतर पातळी जी आहे ती त्याने खालच्या बाजूला वळली, म्हणजे हा एखाद्या झाडावर बसलेला आहे असं समजूया आणि मग तो खाली बघतोय, तर हा ह्या अँगलला म्हणणार अवनत कोन. कोन. बस. अशा प्रकारे हे दोन अंग कोन आहे. जर माणूस असं समजा ह्या टॉवरवर बसलेला आहे किंवा बघतोय, त्याने जर खाली बघितलं तर हा अवनत कोन होईल. मग हीच व्यक्ती या टॉवरच्या अशा या काही अंतरावर इकडे उभी आहे आणि ती वर बघते या टॉवरच्या टॉपला, तर तो उन्नत कोन होईल. ही महत्त्वाची संकल्पना आहे विद्यार्थ्यांनो. आता आपण काय बघूया, <clears throat> यासाठी काय आवश्यक असतं. यासाठी टॅनचे गुणोत्तर पाहिजे. कोणत्या अँगलचे, तीस, फोर्टी फाय आणि सिक्स्टी या अँगलचे टॅन रेशो किंवा टॅन गुणोत्तरे आपल्याला हवी आहेत. आता बघा आपल्याला यांची लक्षात कशी ठेवावी, हे टॅन आहे, हे टॅन पंचेचाळीस आहे, हा टॅन साठ आहे. <clears throat> यामध्ये फक्त या तिघांच्या किमती लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, फक्त टॅनची लक्षात घ्या, वन अपॉन रूट थ्री. आपल्याला बघा या टॅनपासून पहिल्या नंबरला कोण आहे, पंचेचाळीस अंशाचा आहे टॅन. नि थर्टीपासून दोन नंबरला कोण आहे, सिक्स्टी डिग्रीचा आहे. या टॅनच्या गुणोत्तरात दोन नंबर आहेत, एक आहे तो एकच आहे म्हणजे अंशाचा आहे तो वन आहे आणि छेदाचा आहे तो वर्गमुळात तीन आहे. आपण लक्षात घ्या, टॅनला आपण अशी रिक्वेस्ट करूया की टॅन हे दोन्ही नंबर तू या दोघांना दे. टॅन काय करेल, पहिला नंबर उचलेल तो टॅन फोर्टी फायला देईल आणि हा दुसरा नंबर दुसऱ्याला देईल, दुसरा कोण आहे थर्टी. तर अशा प्रकारे हे आपले टॅन थर्टी एक छेद वर्गमुळात तीन, टॅन पंचेचाळीस एक आणि टॅन सिक्स्टी वर्गमुळात तीन. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी ही महत्त्वाची गोष्ट पाहिजे तरच आपण असे प्रश्न सोडवू शकतो. चला या प्रश्नामध्ये पुन्हा या प्रश्नामध्ये आपल्याला आकृती काढायची असते आणि आपण आकृती काढतो म्हणून त्या आकृतीची माहिती आपणच लिहायला पाहिजे. आता बघा ना, समजा मी इथे काय केला, एक व्यक्ती चर्चपासून, मग मी हा बघा याला मी चर्च घेतला, ए बी आपला चर्च, या ए बी पासून या पी अंतरावर कोण आहे, ती व्यक्ती आहे जिबा, आणि ती कोणाकडे बघते तर याच्या छताकडे बघते, तेव्हा चर्चच्या छताकडे बघते म्हणजे टॉपला बघते. तर टॉपला बघताना ती अशी नजर होती, ती त्यांनी वरच्या बाजूला घेतलेली आहे. वरच्या बाजूला बघतो, हा अवनत कोन कितीचा आहे, फोर्टी फाय डिग्रीचा दिला आहे त्यांनी आपल्याला. ठीक आहे, मग आपण असं म्हणूया याला चर्च म्हणू, है ना. इथे तो निरीक्षक बघणारा, मग याच्यामध्ये बघा या दोघांमध्ये अंतर आपल्याला दिलंय एटी मीटर आणि चर्चची उंची काढायची आहे, चर्चची उंची काढायची आहे. मग आपण इथे आकृतीत असं म्हणूया ए बी चर्च, साध्या भाषेत लिहा, काय हरकत नाही, बरोबर आहे. बिंदू पी सी निरीक्षक आणि मग काय म्हणूया आणखी बघा बी पी एटी मीटर मग काय येणार? ए बी ची उंची काढा. मग आपण हा त्रिकोण मग इथे लिहिणार, त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी नव्वद अंश, बरोबर आहे. आणि मग काय आहे एवढं विशेष? हा नव्वद अंश आहे ना. मग आपल्याला याला काय करूया? Tan forty five degree is equal to, त्यांची व्याख्या माहिती आहे तुम्हाला, समोरील बाजू. मग समोरील बाजू आहे ए बी छेद लगतची बाजू बी पी. झालं. त्याच्यात मापं भरूया. टॅन पंचेचाळीस आपल्याला माहीत आहे, ए बी नाही ना माहीत, मग राहू द्या. बी पी दिलेला आहे, आकृतीवरून बघून लिहा. बघून तर लिहायचं, त्याला म्हणतात भूमिती. मग आता या ऐंशीला सांगायचं तू इकडे येतो का? तो म्हणेल तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार, तुमच्यासाठी काय पण. मग आता काय, ए बीला एकाने जोड या ऐंशीला एकाने मा-, गुणिले केलं तरी तो तसाच राहणार आहे. मग इथे म्हणायचं <clears throat> church ची उंची ऐंशी मीटर आहे. झालं, संपलं. अशा प्रकारे आपण हा दोन मार्काला विचारणारा प्रश्न ॲक्टिव्हिटीला आपण विचारण्यासारखा आहे, तर आपण तो करून घ्यायचा आहे. चला तर मग आपण उद्या आपण याच्या आत्ता हा निरीक्षक खाली आहे, उद्या आपण वर बसल्यावर कसं करतो ते बघणार आहोत. नक्की ना वाट बघायची आणि आपण प्रश्न करायचा, मात्र हा प्रश्न लिहून काढायचा आहे.